नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत देवगडला. तर माझी बहीण 10वी पास झाली, तर त्याचं आपण ॲडमिशन करायला आपण जात आहोत. बघू शकता.
टाया.
आणि आता आपण धारेवरनं वरती पोचलो आहे, चालत चालत जातोय बाजारातून आपण बस पकडून देवगडला जाऊ आणि देवगडमध्ये कॉलेजमध्ये बघू आपण एन्क्वायरी करून ॲडमिशन चालू आहे का, आणि नंतर तिकडे देवगडचा बीच पण बघू आणि आपण घरी येऊ.
बरा झाला मी.
आणि इथे बघू शकता पाऊस पडत, सकाळपासून पाऊस पडतोय. मे महिन्यामध्ये जूनचा फिलिंग येतोय. आणि तुम्ही हे बघू शकता पाणी आलंय, एवढा पाऊस लागला, बाटाला पाणी येतं म्हणजे वाळीला, छोटी वाळी आहे. तर आता खेकडे भेटायला चालू होतील. पूर्ण पाऊस पडतोय, हे बघा, हे पाणी छोट्या छोट्या वाळामध्ये जातं मग. तर आम्ही आता येऊन पोचलो सिंधुदुर्ग बँकेच्या इथे, बस स्टॉप आहे इथे हा. तर इथून आता येणार बस, तर देवगडला जाणारी. तर आम्ही आता बघतोय बसची वाट. बस आली की आपण डायरेक्ट बसमध्ये बसून देवगडला जाऊ. तर आम्हाला आता फायनली बस मिळालेली आहे. तर आता आपण चाललो आहे देवगडला. अर्धा तास उभा होतो आपण बस स्टॉपला. एक बस आली पण थांबवला नाही तिने. माझ्या दुसरी बस मिळाली आपल्याला. तर हे बघताय, तर हे आहे देवगडचं कॉलेज, सिनियर ज्युनियर महाविद्यालय.
ह्याला शूट.
तर हा आहे कॉलेजचा कॅम्पस. आणि आम्ही आता एन्क्वायरी केली तर 21ला आज होणार होतं, पण ते त्यांनी पुढे ढकललं. ते आता जाणार आहे 26ला. मग ते 26ला पूर्ण येऊन फॉर्म भरावा लागणार ऑनलाईन. तर त्यांनी 26ला यायला सांगितलं आहे. तर इथे आमचं आता काम झालेलं नाही, तर आता आपण आता पुढे. हे बघू शकता तुम्ही कॉलेज, इथे प्रिन्सिपलचं आहे आणि हा पूर्ण कॉलेज आहे बघा.
समोर बघता हे कॉलेजचं ग्राउंड आहे आणि तिथे गाडी पण पार्क केलं आहे. खूप मोठं ग्राउंड आहे आणि हे कॉलेज. मी पुढे जाऊन आलो, आता इथे जातो आपण देवगड पवनचक्कीवरती. आणि हे आहे देवगड डेपो, ते बघू शकता तुम्ही. हा आहे देवगड डेपो आणि ह्या मुंबईला जाणाऱ्या गाड्या लागल्या आहेत. तर आता आपल्याला इथून मारायचं आहे राईट पवनचक्कीकडे जायला. आणि इथे बघू शकता बाजार लागलेला आहे, देवगडचा बाजार इथे लागलेला आहे. हे बघा, पूर्ण इकडे बाजार भरलाय. आणि समोर बघताय ते पवनचक्की आहे. तर फायनली आम्ही आता पोहोचलो आहे पवनचक्कीच्या इथे. बघू शकता इथे पवनचक्की. आणि पाऊस पडतोय. आणि तिथेच आहे देवगडचा समुद्र, devgad beach. आता सध्या कोण नाही, पण संध्याकाळी गर्दी होते. तर हा बघताय तुम्ही, हा देवगडचा बीच आहे. आम्ही येऊन पोचलो देवगडच्या बीचला आणि तिथे गार्डन आहे, याचा व्लॉग बनवलेला आहे आपण पहिलाच, तुम्ही तो बघू शकता. आणि आता कसं पाऊस पडतोय आणि तिकडे आहे खाडी देवगडची, ती खाडी पूर्ण समुद्राला मिळते आणि तिथे देवगडचा बंदर पण आहे आणि बीच. तर आता आपण आहे देवगडच्या बीचवरती. तुम्ही माझ्या मागे बीच बघू शकता, देवगडचा बीच आहे आणि थोडीशी पब्लिक आलेली आहे. आणि तिथे मागे आहे पवनचक्की आहे. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आता कोण नाही सध्या तरी, संध्याकाळी गर्दी होते. तर आता आपण निघतोय. तर आपला आता devgad beach बघून झालेला आहे आणि आता आपण एक्झिट करतोय. आता जाऊ आपण डायरेक्ट डेपोच्या इकडे आणि बस पकडून घरी जाऊ. तो आहे मागे बीच, हे रेस्टॉरंट उघडला इथे एकदम बीचच्या समोरच. आणि हे तुम्ही समोर बघताय हे आहे देवगड बंदर. तिथे बोटी लागलेल्या आहेत आणि तिथे पुढे आहे ते बंदर, तिथे मच्छी आणि इथे सकाळी सकाळी हे बघा, आणि तिथे काही लोक काम करतात. तर आता आपण जाऊ सरळ वरती रोडने देवगड डेपोच्या इथे. तुम्ही गावातली घरं बघू शकता इथे, हे बघा.
गावातली घरं आतमधली. तर आम्ही आता बसलो आहे बसमध्ये आणि आता आपण जातोय आपण घरी. तर आम्ही आता उतरलो आहे बस स्टॉपवरती आणि अजून पाऊस काय गेला नाही, पाऊस पडतोय. तर आता आपण जाणार इथून बाय वॉकिंग करत घरी. तर हा ब्लॉग इथेच आपण एंड करतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.